शाम के सत्र में व्हाइट बॉल का इशारा अंपायर की ओर से आता हुआ, यानी कि लक्ष्य की बात करेंगे टॉस जीतकर पहले तीन तीन और दो ओवर में ऐसा लग रहा था कि खतरनाक।
ये है, रात होने के बाद यहाँ ट्रस्ट नहीं कर सकते।
क्योंकि बहुत शांत है.
बहुत शांत ऐसे ही रहता है, थोड़ा दूर है.
फ्रेंड्स, आत्ता आलेलो आहे.
आज हम एक्सप्लोर करने आए हैं एक हिडन जेम और हम लोग ट्रैक करके जा रहे हैं अपने पॉइंट पे और ये इतना सुनसान है ना, आप समझ लो सनसेट होने तक पहुँचेंगे घर वापस.
तर आम्ही ॲक्च्युली आलो आहे आत्ता इथे. एक हिडन प्लेस आहे. मी पण फर्स्ट टाईम आली आहे. खूप हॉरेबल आहे. मला नव्हतं वाटलं एवढी जास्त सन्नाट असेल. त्यात गाडी जी आहे ना, ती खूप अलीकडे पार्क केली आणि खूप मोठी रिस्क वाटते. सगळ्या साईडने जंगल जंगल आहे आणि अरे अरे गाड्या दिसत आहे. ती बोलली चल, आलो आम्ही. पण मला भीती जाम वाटते काहीच भीती. मी तिचं ऐकून आले तर खरी, मला नव्हतं माहिती ही जागा एवढी खतरनाक आहे. I swear मी कधी नसते आले आणि कधी फ्युचरमध्ये येणार पण नाही, because तिला माहीत पण नव्हतं ॲक्च्युली. ती कारमध्ये आलेली. इतका सन्नाटा आहे ना आणि पूर्ण जंगल, कोणीच दिसत नाही. सो भीती वाटते ना, मला तर जाम वाटते यार. रिस्क का स्वतःच्या हाताने घ्यायची असं वाटते. फायनली पोहोचलो तर आहे. 6 वाजले, पटापट निघावं लागेल, नाही तर अंधार झाला ना तर माझं टेम्परेचर अजून हाय होऊन जाईल. जाम जाम भीती वाटत होती मला येताना. पोचलो आहे, समोरचा व्ह्यू दाखवते. व्ह्यू बघा, बॅक कॅमेऱ्याला दाखवते. इथे I think material export होतं बाहेर असं मला वाटतंय. हा शिपिंग. तर पाणी आहे, समुद्र आहे, छान आहे. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा व्ह्यू आहे. अटल सेतू पण समोरच आहे, पण जाताना माझी अजून फाटणार आहे.
मज़ा आ रहा है यहाँ पर, शूटिंग के लिए बेस्ट जगह है.
ॲक्च्युली इथे आल्यानंतर जायचं मन पण होत नाही आहे, पण ऑप्शन नाही आहे, जावं लागणार आहे. कारण गेलो नाही तर काय बोलतात त्याला, अंधार होईल आणि मग खूप जास्त अवघड होईल, त्यामुळे.
म्हणजे नवीन केलं.
हा दादा ना फिशिंग करतोय वाटतं. असंच वाटतंय. बघा कसं असतं समुद्रामधलं लाईफ.
केकड़ा पकड़े और क्या? ओ देखो, कितना बड़ा पकड़ा है.
अरे बाप रे, खेकड़ा देखो गाइस, कितना बड़ा है. मैं जूम करके दिखाती हूँ.
बड़ा है.
झूम करके दिखाती हूँ. झूम करून दाखवते मी कसला मोठा खेकडा पकडलाय. एवढा मोठा खेकडा पकडलाय.
My God, कितना बड़ा है.
त्याला त्याचे पाय बांधतील ना ते आता, उसका पैर बांधेंगे ना वो.
हाँ, ताकि वो फिर
हाँ, आज बघू.
ये अभी पकड़ा है आपने? अच्छा.
हे आत्ताच पकडलाय आणि आता त्याचे पाय बांधतील. चला, आज बघूनच घ्या कसे पाय बांधतात. ये और एक देखो बोट.
हाँ, उसमें फोटो अच्छी है. तो वो जब इधर आएगी ना एज पे, तब मजा आएगा. बस देखिए, सामने जो भैया है ना, उन्होंने केकड़ा पकड़ा है और उसके पैर बांध रहे हैं. बहुत ही बड़ा केकड़ा है. मेरे फ़ोन में ज़्यादा क्लियर पता नहीं आपको दिख रहा है या नहीं, मुझे सामने से एकदम क्लियर दिख रहा है. थोड़ा ऊपर करके दिखाएंगे क्या?
<laughs>
Oh God.
ए बघा, त्यांनी किती पकडलेले आहेत. तीन चार पकडले आहेत, तीन चार खेकडे पकडले आहेत. आणि आता काय माहिती पकडणार आहेत की काय करणार आहे. परत ते टाकून दिला. हे खेकडेच पकडत आहे का काय काय माहिती हा दादा.
अंधेरा हो रहा है मैडम.
हां.
पता है ना कहाँ से जाना है?
हे बघा, खेकडे कसे ट्रान्सफर करतात. Guys, view, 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 view. आणि इथे जे काम चाललंय ते पण बघा, बघा, बघा. जस्ट आता आपण चाललोय घरी, कारण 6 वाजून 10-15 मिनटात झालेत. इथे जास्त वेळ थांबू नाही शकत, कारण अंधार खूप होईल. आता जाऊया आणि मग चहा वगैरे पिऊ. चला. हां, देखो, ये हवे से इतना उड, हे बघा, हे असलं हवेने असलं उडतंय ना, जाम भीती पण वाटते. म्हणजे ही जागा अशी आहे ना की जामच अशी कुठेतरी जंगलात वगैरे असं फील होतं आहे, कारण ना तिथे ते असं झोळी टाईप बांधलं आहे. पूर्वी माहिती आहे ना झोळी बांधायचं, त्या टाईप एकच फक्त ती झोळी उड्या मारते, बाकीच्या सायलेंट आहेत. सो स्केअरी आहे. मला भीती वाटते. माझ्यासोबत कोणी पण असू दे, मला भीती वाटते. पूर्ण फॅमिली असल्यावर नाही वाटत, बट आम्ही दोघी आहे तर भीती वाटते. दी पण व्लॉग करते आणि I hope की आम्ही सेफली व्यवस्थित जिथे गाडी लावली तिथपर्यंत पोहोचो.
सेफलीच पोहोचू, बी पॉझिटिव्ह. पण खरं सांगते, माझ्यासारखा होतो होतो कधी कधी, सगळ्यांकडनं होतो, पण असं पागलपणा. वेळानंतर एक कार गेली फक्त ती. तर भीती वाटते. आणि खरं सांगते, जास्त स्केरी ठिकाणी ना नाही जावं. मला माहिती आहे, कधी कधी असं होतं ना की आपल्याला माहीत नाही राहत की हे ठिकाण खूप जास्तच हे स्केअरी आहे, बट होतं असं. आता मला भीती वाटते. आपण हे खायला पायनॅपल शिरा. तर आता आम्ही चहा आणि डोसा खायला आलो आहे. तिने मिरची भजे घेतलेत आणि स्वीट्समध्ये आम्ही घेतलं आहे पायनॅपल शिरा. तर आता खातो ते. कैसा लग रहा है?
बेसन ही बेसन है, ज़्यादा मज़ा नहीं आ रहा.
आपने डोसा नहीं लिया?
मुझे ज़्यादा भूख नहीं थी ना.
अभी
ये वाला ट्राई करती हूँ कैसा.
हाँ, ये बताओ कैसा है?
ये देखो, this one is
अभी कल से नहीं खाएंगे.
And this one is.